सर्व सुजाण नागरिक बंधू भगिनी हो, सप्रेम नमस्कार. श्री सद्गुरू धोंडीराज महाराज यांच्या पदस्पर्शाने व वास्तव्याने पावन झालेले ऐतिहासिक गाव म्हणजे महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील कृष्णा नदी काठापासून जवळच असलेले पलूस गाव. पलूस शिक्षण, औद्योगिक, व्यापार, कृषी, सहकार यांचे उत्तम मिश्रण असलेले प्रगत व गतिमान गाव म्हणून सांगली जिल्ह्यात ओळखले जाते. उद्योग महर्षी लक्ष्मणराव किर्लोस्कर यांच्या कर्मभूमी परिसराचा भाग असलेल्या पलूस गावची सार्वजनिक विधायक कार्यांसाठी विशेष ओळख आहे. पलूस शिक्षण प्रसारक मंडळ आणि लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज ही पलूसची विशेष ओळख आहे. भारत देशाचे तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण, महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री पद्मभूषण वसंतदादा पाटील, स्वर्गीय नानासाहेब गुर्जर, कैलासवासी एस के पाटील काका, स्वर्गीय डी व्ही पाटील अण्णा व त्यांचे सहकारी आदी दिग्गजांच्या उपस्थितीत आपल्या शाळेच्या इमारतीच्या पायाभरणीचा भूमिपूजनाचा सोहळा पार पडला. बांधकाम कलेचा सुंदर व आदर्श नमुना असलेली लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिराची इमारत हा पलूसचाच नव्हे तर संपूर्ण सांगली जिल्ह्याचा ऐतिहासिक ठेवा ठरला आहे. बांधकाम कलेची कल्पकता, सौंदर्यदृष्टी आणि अभियांत्रिकी कौशल्य या इमारतीत स्पष्टपणे दिसून येते. काही नव्या आणि जुन्या आठवणी व उपक्रम यांची एकत्रित क्षणचित्रे आता यानंतर आपण पाहूया. प्रशालेचे माजी मुख्याध्यापक कैलासवासी आर एस पाटील सर यांचे काळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी स्टाफ एका वार्षिक स्नेहसंमेलनानंतर आर एस पाटील सर व त्यांचे सहकारी एकत्रित आले तो क्षण. प्रजासत्ताक दिन परेड व प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम पाहण्यासाठी पलूसवासियांची मोठी गर्दी असते. वार्षिक स्नेहसंमेलनातील व्याख्यानांचा विद्यार्थी मनमुराद आनंद लुटतात. आपल्या शाळेतील छात्रसैनिकांचे पथक हे सांगली जिल्ह्यातील सर्वात जुने छात्रसैनिक पथक आहे. छात्रसैनिक व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांमार्फत शाळेत परिसरात विविध उपक्रम राबवले जातात. वृक्षारोपण, विविध कार्यक्रमांच्या निमित्ताने प्रबोधन फेऱ्या आदी उपक्रम राबवले जातात. छात्रसैनिकांचे विविध प्रशिक्षणे, कॅम्प आदींचे आयोजन शाळेमार्फत केले जाते. एन सी सी पथक हे विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, देशभक्ती आणि नेतृत्व गुण विकसित करणारे महत्त्वाचे व्यासपीठ आहे.
दोन हजार सतरा साली प्रशालेच्या माजी विद्यार्थ्यांचा भव्य स्नेह मेळावा शाळेने आयोजित केला होता. संस्थेचे अध्यक्ष स्वर्गीय एस के पाटील काका, पलूसचे पहिले नगराध्यक्ष राजाराम सदामते बापू, स्वर्गीय अमरसिंह फडनाईक, संस्थेच्या मॅनेजिंग कमिटीचे चेअरमन कैलासवासी विलासभाऊ पाटील, प्रशालेचे माजी मुख्याध्यापक एस बी टोनपे सर, संस्थेचे सर्व संचालक मंडळ, पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय प्रकाश पुदाले आप्पा, सचिव सन्माननीय धोंडीराम शिंदे अण्णा, प्रशालेचे मुख्याध्यापक कैलासवासी आर एस पाटील सर, तत्कालीन पर्यवेक्षक ए एस सावंत सर, तसेच प्रशालेचे एकूण तीन हजार दोनशे माजी विद्यार्थी या मेळाव्यासाठी उपस्थित होते. लकी विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्वदच्या दशकातील शिक्षक व शिक्षकेतर सेवक, स्टाफ आणि विद्यार्थी. आषाढी एकादशीनिमित्त शाळेत वारी आयोजित केली जाते. भारतीय संस्कृती व परंपरेची ओळख विद्यार्थ्यांना करून देणारा हा महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. या वारीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना संत परंपरा, भक्तिमार्ग आणि वारकरी संप्रदायाची माहिती प्रत्यक्ष अनुभवातून मिळते. हा उपक्रम केवळ धार्मिक नसून मूल्य शिक्षणाचा भाग आहे. वारीतून विद्यार्थ्यांना संयम, सेवा, स्वच्छता, वेळेचे भान आणि समूहात शिस्तबद्ध वर्तन शिकायला मिळते. तसेच संतांचे विचार आत्मसात करून नैतिक मूल्यांची जाणीव होते. प्रजासत्ताक दिनी मान्यवर पाहुणे, N C C, R S P, scout, girl guide आदी छात्रसैनिकांचे संचलन, देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम हा दिमाखदार सोहळा पाहण्यासाठी पलूसकर नागरिकांची मोठी गर्दी असते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रतिवर्षी शैक्षणिक सहलींचे आयोजन केले जाते. विद्यार्थी प्रतिवर्षी सहलीच्या घोषणेची आतुरतेने वाट पाहत असतात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारा आणि त्यांना आनंदाची सर्वोच्च भेट देणारा सोहळा म्हणजे वार्षिक स्नेहसंमेलन. वर्षभरातील कला, क्रीडा, बौद्धिक स्पर्धातील विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक वितरण केले जाते.
विद्यमान मुख्याध्यापक सन्माननीय ए एस सावंत सर व इतर मान्यवर. दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी योगाला वारकरी तालाची जोड देऊन भक्तियोग साजरा करण्यात आला. चोवीस ते पंचवीस एकरांचा भव्य परिसर व मैदान लाभलेली अमृत महोत्सवी वर्षाकडे वाटचाल करीत असलेली आपली शाळा. एकोणीसशे अठ्ठावन्न साली स्थापन झालेल्या आपल्या शाळेला प्रशस्त, स्वच्छ व भव्य असे मैदान लाभले आहे. या मैदानामुळे विद्यार्थ्यांना विविध खेळ, व्यायाम व मैदानी उपक्रमांसाठी भरपूर संधी मिळते. मैदान समतल व सुरक्षित असल्यामुळे kabaddi, kho kho, dodgeball, netball, cricket यासारखे खेळ नियमितपणे खेळले जातात. सकाळची प्रार्थना, परेड, क्रीडा स्पर्धा तसेच विविध शालेय कार्यक्रम मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडतात. शाळेचा परिसर अत्यंत रम्य, स्वच्छ व हिरवळीने नटलेला आहे. झाडांची रांग, फुलझाडे आणि मोकळी जागा यामुळे वातावरण प्रसन्न व आरोग्यदायी राहते. शांत व शिस्तबद्ध परिसरामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच खेळ व संस्कार यांचा समतोल साधता येतो. असे भव्य मैदान व सुंदर परिसर शाळेच्या सर्वांगीण विकासात मोलाची भूमिका बजावतो. शाळा म्हणजे केवळ अभ्यासाचे ठिकाण नसून सर्वांगीण विकासाचे केंद्र आहे. आठशे मीटरचा रनिंग ट्रॅक असलेले क्रीडा मैदान शाळेस लाभले आहे. शाळेत वैयक्तिक व सांघिक सर्व खेळांचे प्रशिक्षण काटेकोरपणे दिले जाते. राज्य व राष्ट्रीय पातळीवर खेळाडू जाणे ही शाळेची क्रीडा परंपरा शाळेने आज देखील जपली आहे. सध्या येथे अत्याधुनिक स्टेडियमची उभारणी गतीने सुरू आहे. सूर्यप्रकाशासारखे झळाळते यश मिळवत आपली शाळा महाराष्ट्राच्या शैक्षणिक इतिहासातील सुवर्णपान म्हणून ओळखली जात आहे. ही एकमेव प्रशाला अशी आहे की इथे आपल्या पाल्याला प्रवेश मिळाला तर त्याच्या भविष्याची काळजी मिटली असा भाव प्रत्येक पालकाच्या चेहऱ्यावर, मनावर उमटतो.
विद्यार्थ्यांना जगण्याचे बळ देणाऱ्या या विद्यालयातील विद्यार्थी उच्च शिक्षित होऊन देशभरात, जगभरात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवत आहेत. प्रशालेच्या संस्कारांचा आदर्श घेऊन अनेक विद्यार्थी सामाजिक कामातून देशसेवा करीत आहेत. आपली शाळा केवळ पुस्तकी शिक्षण देणारी संस्था न बनता जीवनाचे शिक्षण देणारी शाळा बनली आहे. पलूस शिक्षण प्रसारक मंडळ संचलित लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिरात सध्या मराठी माध्यम, सेमी इंग्रजी माध्यम, टेक्निकल मराठी माध्यम, टेक्निकल सेमी इंग्रजी, जे ई नीटसाठी फाउंडेशन स्कूल बॅच आदी शिक्षण दिले जाते. ज्युनियर कॉलेजमध्ये arts, commerce, science, science technical आदी शाखा आहेत. एच एस सी व्होकेशनल विभाग एम सी व्ही सीमध्ये mechanical technology, automobile, electronics technology, horticulture, पशुसंवर्धन व दुग्धशाळा, अकाउंटिंग अँड ऑफिस मॅनेजमेंट इत्यादी. प्रशालेच्या आदर्श शिक्षकांची, आदर्श मुख्याध्यापकांची परंपरा सध्याचे विद्यमान मुख्याध्यापक श्री अनिल सावंत सर तथा ए एस सावंत सर यांनी समर्थपणे सांभाळले आहे. सावंत सरांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाने शाळेची यशाची घौडदौड सुरू आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात झालेल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत मुख्याध्यापक सन्माननीय सावंत सर यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने व संस्थेच्या मार्गदर्शनाखाली आपल्या शाळेला सांगली जिल्ह्यात द्वितीय क्रमांक मिळवून दिला व शाळेची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली. शिवाय इतर अनेक सामाजिक संस्थांनी शाळेला विविध पुरस्कार व सन्मान चिन्हांनी गौरवले आहे. गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक, बेळगाव कार्यक्षेत्र असणाऱ्या आधार सोशल फाउंडेशनने सावंत सरांचा नुकताच आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरव केला. व्यक्त होणे ही प्रत्येकाची गरज. झाड मातीतून, फुले सुगंधातून, बळीराजा पेरणीतून, पाथरवट मूर्तीतून, गाय हंबरण्यातून, माय गोंजारण्यातून, कष्टकरी घामातून, सावकार दामातून, विद्यार्थी पाटीतून तर शिक्षक पोटातून व्यक्त होतो. शाळेच्या गुणवत्ता वाढीसाठी संस्थेचेही विशेष लक्ष आहे.
शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं, माणसाला ते बळ देतं, जीवनाच्या दिशेला उजाळा देतं, प्रतिभेला पंख देतं. हे हेरून लावलेल्या या ज्ञानरोपट्याचा आज वटवृक्ष झाला आहे. योग्य गती, योग्य मती आणि त्यातून प्रगती हे सूत्र ध्यानी घेऊन शिक्षणातून सुसंस्कार झाले तरच चांगली समाजबांधणी होऊ शकेल या विचारांनी व शिक्षण ही अत्यावश्यक बाब समजून प्रतिकूल परिस्थितीतही संचालक मंडळाने सर्व सामाजिक मूल्ये जपत मोठ्या निष्ठेने व विश्वासाने कार्य केले आहे. शिक्षण व्यवस्था ही केवळ कारकून बनविण्यासाठी नाही तर माणूस घडविण्यासाठी आहे असे संस्थेचे सतत सांगणे आहे. ज्ञानोपासक आम्ही सारे ज्ञानवंत होऊ, अज्ञानाच्या अंधाराला सूर्य नवा दावू. दहा दिशातून सृष्टीवरती जे सुंदर येते, स्वागत करूया त्या सगळ्यांचे सारून सर्व मते. यंत्र तंत्र आणि मंत्र आमुचा एकच हा ध्यास, ज्ञानामधल्या नव्या नव्याची धरू आम्ही कास. क्षितिजाच्याही पल्याड जे जे ते सगळे पाहू. विज्ञान सत्य आहे, अज्ञान मिथ्य आहे, ज्ञानामृतास घ्यावे जगती पवित्र आहे. विद्येविना न जावी मती आमुची लयाला, अज्ञान अंधश्रद्धा नीत गांजती जयाला. त्यांना समर्थ बनवू कल्याण त्यात आहे. मातीस जाणणारी, शब्दास मानणारी, यश आपुल्या बळाने खेचून आणणारी घडवू पिढी उद्याची आमुच्या मनात आहे. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे.